पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
द्राक्ष व्यापाऱ्यांकडून सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल दोनशे कोटीचा गंडा. शेतकऱ्याच्या वसुलीसाठी स्पेशल टास्क फोर्स पथक तैनात करणार पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की सांगली जिल्हा हा प्रामुख्याने द्राक्षे, हळद या पिकासाठी सोन्याची लंका म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील शेतकरी द्राक्ष पिकासाठी वर्षभर अतोनात कष्ट घेत उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करत असतात. परंतु परराज्यातील व्यापारी, एजंट हे भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांचा फायदा घेत त्यांची फसवणूक करत आहेत. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल दोनशे कोटीचा चुना परराज्यातील व्यापाऱ्यांनी लावला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे धाव घेत आपल्या अडचणी, झालेली फसवणूक याबद्दल विनंतीही केली आहे. तब्बल पाचशे ते सहाशे शेतकऱ्यांनी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची मिरज येथील गेस्ट हाऊस या ठिकाणी भेट घेत आपल्या समस्या मांडल्या आहेत. फसवणुकीची पोलिसात तक्रार करूनही आरोपी व्यापारी मोकाट फिरत असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. खोटा धनादेश देणे, द्राक्ष पिकाचा माल घेऊनही पैसे न देणे यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी बांधवावर कर्जबाजारी होण्याचे संकट आले आहे. एकतर आसमानी संकट आणि त्यात व्यापारी आणि एजंटांकडून आर्थिक फसवणूक यामुळे शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. कुटुंबावर उपासमारीची वेळ, मुलांना उच्च शिक्षणासाठी लागणारा पैसा यासाठी अतोनात हाल सहन करावे लागत आहेत. मिरज शहर डीवायएसपी प्रणील गिल्डा व मिरज शहर ग्रामीण शहर पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनीही यावेळी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. उपस्थित शेतकऱ्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने पूर्णपणे सहकार्य केले जाईल याचा विश्वास देण्यात आला. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून आरोपी व्यापाऱ्यांवर, एजंट यांच्यावर कडक कारवाई करण्याचा विश्वास यावेळी दिला. येथून पुढील काळात शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे व मार्केट कमिटी येथे येणाऱ्या व्यापाऱ्यांची रीतसर नोंद करण्यात येईल असा विश्वास यावेळी देण्यात आला. झालेल्या फसवणुकीबद्दल तालुकानुसार डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन स्पेशल टास्क फोर्स तैनात करून फसवणूक केलेल्या व्यापाऱ्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी पालकमंत्री यांनी दिले. ऊसतोड कामगार यांच्यापासून होणारी फसवणूक थांबवण्यासाठी ज्याप्रकारे संसदेत शेतकऱ्यांच्यासाठी विशेष कायदा करण्यात आला, असा कायदाही भविष्यकाळात केला जाईल असा विश्वास यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आहे. Dharmveer news, विक्रांत लोंढे.
मी माझी द्राक्षे व्यापाऱ्यांना नेली, मग पुन्हा मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. तिथं म्हणले कोर्टात जावं, कोर्टात घातलं. कोर्टातनं तिथं नोटीस काढली, वर्ष होऊन गेलं, पण अजून त्याला काही ती नोटीस बी पोचना आणि ती पकडून बी त्याला आणणार, ती कुठं काय वारंट बी निघालं, काय नाही.
प्रत्येकाने सगळ्यांचा कॉमनच मुद्दा आहे.
नाही, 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 ओ, ओ, एक सर सर
संभाजी कदम, बेळंकी, तालुका जत, डफळापूरचे आम्ही चौदा शेतकरी आहोत. मला वाटतं कंप्लीट करून व्यापाऱ्यानं आम्हाला दोन हजार तेवीसला पटव प फसवलेलं आहे. एप्रिल दोन हजार तेवीसला आम्ही मला वाटतं सहा जुलैला आम्ही एफ आय आर दाखल केला आहे. चौदा शेतकऱ्यांनी मिळून आमचे जवळजवळ चौऱ्याहत्तर लाख रुपयेला गंडा घालून गेला आहे. त्या व्यापाऱ्याचं नाव आहे शशिकांत सरगर, तिथला खलाटीचा रहिवासी आहे आणि तो फसवून गेला आहे. पण आमची शोकांतिका ही की आज एक वर्ष झालं आम्ही कंप्लीट केलेलं आहे, त्याच्यावर काही कारवाई पोलीस स्टेशननं केलेली नाही आहे. निदान आम्हाला तुमचा बाबा हे तपास इथंपर्यंत आला आहे किंवा आम्ही काहीतरी करायला लागलोय, काही सुद्धा केलेलं नाही आहे. आणि म्हणून पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे की त्यांनी एक वर्ष झालं कंप्लीट करून काही जर त्याचा तपास होत नसेल तर ही खेदाची बाब आहे. आणि म्हणून तुम्ही त्यांना आदेश देऊन की याच्यावर चौकशी करून किंवा तो व्यापारी बाबा सापडला आहे, पैसे नाही दिले म्हणून त्याला अटक तर झालेली आहे, असं काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणून काहीच होताना दिसत नाही आहे. या शेतकऱ्यांना बोलवून घेतलेलं नाही, बाबा तपास इथंपर्यंत झाला असं सांगितलेलं नाही आहे. आणि म्हणून तुम्ही याच्यावर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
ठीक आहे. ही रक्कम अडकली. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री खाडेसाहेब भाऊनी मिटिंग आयोजित केली, त्याबद्दल मी सर्व द्राक्ष बागायतदारांच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो. हा ज्वलंत प्रश्न एवढा आहे भाऊ की या द्राक्ष बागायतदारांच्या घरातल्या बायकांच्या गळ्यात सोनं सुद्धा राहिलं नाही. आज आम्हाला औषध दुकानदार सो उधार सुद्धा औषध देत नाही, एवढी आमची परिस्थिती बिकट झाली आहे. लहान मुलं आमची शाळेला कॉलेजला आहेत, त्यांची फी भरू शकत नाहीत. कुणाचे तीस लाख, वीस लाख, चाळीस लाख रुपये एवढी रक्कम अडकलेली आहे. साधारणपणे आता साहेबांनी सांगितले की दोनशे कोटीच्या आसपास आकडा आहे. आज इथं आलेल्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा उपस्थित असलेला हा आकडा अंदाजे दोनशे कोटीचा आहे. पण या मिटिंगला उपस्थित नसणारे शेतकरी जे घरी आहेत, ज्यांना निरोप मिळाला नाही, असेही सुद्धा शेतकरी आहेत, त्यांचे अंदाजे हे दोनशे कोटी रुपयाचे, म्हणजे चारशे कोटीचा हा आकडा आपल्या जिल्ह्यातून आहे. तर याची गांभीर्यानं आपल्या स्तरावरती आणि शासनाच्या स्तरावरती योग्य दखल घेऊन या वसुली संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही थोड्याफार सुचवलेत. कायदेशीर चेकचे बाउन्स होतात, तिथं त्यांना नोटीस मिळत नाही किंवा अटक वॉरंट मिळत नाही. अटक वॉरंट मिळालं तर राजकीय दबावामुळे त्याला अटक केली जात नाही, अटक वॉरंट न बजावता माघार येतं. तर ह्या काय राजकीय पण काय हे आहेत, इतर राज्यात जे व्यापारी आहेत त्यांना वॉरंट मिळत नाही, त्या वॉरंट न मिळाल्याशिवाय त्यांच्यावर कोर्ट काय कार कारवाई करू शकत नाही. चेक बाउन्स पहिल्यांदा व्हायच्या अगोदर जे आपण नोटीस देतो ती नोटीसच त्या व्यापाऱ्याला मिळत नाही. कोर्ट म्हणतंय मग नोटीस मिळाली नाही, आम्ही पुढं काय करायचं. त्यामुळं कायदेशीर प्रक्रिया ही पूर्ण विस्कळीत आहे आणि म्हणून आम्हाला कुठलाही न्याय मिळणार झाला आहे. आमच्याकडे दहा दहा चेक आहे ते, पण त्या व्यापाऱ्याला चेकच त्याची नोटीसच मिळत नाही. नोटीस मिळाल्याशिवाय आपण त्याच्यावर केस बुजवू शकत नाही. ह्या अडचणी आहेत, त्या अडचणीचा ज्या काही मुद्दे आहेत ते आम्ही दिलेत. या वसुली संदर्भात कठोर भूमिका शासन स्तरावरती घेऊन जिल्ह्याचे प्रमुख पोलीस प्रमुख असतील किंवा इतर जिल्ह्यातील काय पोलीस प्रमुख असतील यांना शासन स्तरावरती योग्य त्या सूचना किंवा कायदा करून ते पैसे वसूल होण्यासाठी आपण मदत करावी, एवढं मी आपल्या पुढे मांडतो थांबतो.
शेखरांना
काढून दिले एस तिथल्या एस पीनी, त्यांनी ज्या पद्धतीने पैसे काढून दिले त्या पद्धतीने तो सांगली विभागातून पैसे काढता येतील आपल्याला. त्यांनी काय केलं ते तुम्ही नाशिकला विचारून चौकशी करून सांगा.
ॲडव्होकेट अरुण राजाराम पाटील, करोली एम, तालुका मिरज. माझी एक आपल्याकडे अशी मागणी आहे, दोनशे कोटी हा खूप मोठा आकडा आहे, तर डी वाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांना नेमून या प्रकरणाची तपासणी करण्यासाठी कायमस्वरूपी तो अधिकारी आमच्या जिल्ह्याला देण्यात यावा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना इझी ॲक्सेस त्या अधिकाऱ्यापर्यंत जाता येईल, एवढी आमची तुमच्याकडे मागणी आहे.
दोन हजार वीसला रिटायर झालो आहे. हे शेतकरी आहेत, हे खूप गरिबीतून आणि इथून हे द्राक्षाचं एक पीक आहे, नाशवंत माल आहे, हा थांबवून चालत नाही. त्यावेळेला जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून जाऊन आपण त्यांना व्यापार घ्या माल म्हणून देतोय आणि त्यावेळी आपल्याकडे काही कायद्यानं काही प्रोत्साहन नाही की बाबा हा व्यापाऱ्याला माल द्या किंवा ह्याला देऊ नका, असा कोणता तर कायदा व्हावं की बाबा या व्यापाऱ्याला आपण माल दिला नंतर हा पैसा आपल्याला परत भेटेल. आता लाख रुपये असे सोडून तो गेला. त्यामध्ये मध्यस्थ होते आपले मालगावचे काही कबाडगे, प्रशांत कबाडगे, यांनी माल आमचा ह्याच्यावर भरोसा ठेवून आम्ही माल दिला. हे असे प्रत्येक शेतकऱ्याचं आहे आणि त्याचा आठ ताजा तागायत एक रुपया भेटलेला नाही. कायद्याने आम्ही पोलीसमध्ये केस केली पण याचा पैसा बिलकुलही भेटला नाही. असे माझ्यासारखे भरपूर शेतकरी आहेत, कमीत कमी एक कोट लोक लाख एक कोट रुपये फक्त मालगावमधून त्या व्यापाऱ्याची देणे बाकी.
आपलं नाव आणि गाव?
माझं बाजीराव गुलाबराव कोडक, गाव बेळंकी. आहे सर की ह्यावरून काही ना काही कायदा करा की जेणेकरून या गरीब लोकांना
आपलं सांगली जिल्हा हळद आणि द्राक्षाला जास्त ओळख आहे आणि आज द्राक्षाचं साहेब पूर्ण द्राक्ष शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय ह्या व्यापाऱ्यांनी मोडलं साहेब. आज अनेक जणांनी मुद्दे मांडले, तेच मुद्दे सर्व आहेत. पण मला एक बोलायचा विषय असा आहे की शासन लेवलला जसं बेदानावाल्यांना जरा लायसन्सचा जसं प्रूफ असते पणन खात्याकडून, तसं खात्याकडून काही एक लायसन आणि ते लायसन एस पी ऑफिसकडून आपल्या थ्रू गाव गावात असते, बीट हवालदार साहेब असतील किंवा पोलीस पाटील साहेब असतील, यांच्या सही शिक्क्यासकट ते लायसन आपल्यापर्यंत आलं पाहिजे त्या गावात जर व्यवहार करायचा असेल तर.
ते पैसे आपल्याला परत मिळाले नाही जात, पण पोलिसांनी तक्रार केली. असे प्रत्येक तालुक्यातल्या कुणीतरी एकानं ते सगळ्या केसेस सगळ्या जमा करायच्या प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या एका ठिकाणी करता येणार नाही पण तालुक्याच्या करता येतील आपल्याला. तालुक्याच्या त्या केसेस सगळ्या एका जागी करायच्या. म्हणजे टॅक्स फोर्स झाल्यानंतर आपण एस पीला दिलं, त्या टॅक्स फोर्स दिलं तर ते मार्गी लागायला ही केस इथं आहे, ही केस नोंद केलेली आहे आणि काय झालं नाही. जर का जामीन सुटला असेल तर त्याला परत बोलण्यासाठी काय करायला लागेल आपल्याला? जामीन सुटला बरोबर आहे, पण हा पैसा नाही मिळाला ना, त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? तर त्यासाठी नियम तयार केले जातील. जर कॅबिनेटमध्ये ह्याला मंजुरी मिळाली, मंजुरी सांगितलं तर नियम तयार करून
सर काय झालंय, आर्थिक गुन्हेगारांना मोका लावतो, तसं आर्थिक गुन्हा जे करतो त्याला एक कायदा काहीतरी तरतूद आहे त्यात संघटित नाही नाही तो सोडून आहे, तो सोडून एक कायदा आहे
परत सांगा चारशे वीस चारशे
अजामीन पात्र.
अजामीन.
त्याला हा
तो तो एम पी I D आहे, ते फक्त तो नाही, तो याला लागू होत नाही. ते फक्त जे डिपॉझिटर असतात, पतसंस्था असू दे, बँक असू दे, त्यांच्या खात्यात पैसे जे विश्वासानं ठेवले जातात फसवून, त्या संदर्भात ते एम पी I D आहे.
हा
ते एम पी I D ह्याला लागू होत.
हा तर एम पी I D ला कायदा लागू व्हावा ही आमच्या सर्व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही तुमच्याकडे माहिती मागणी करतो.
हां हां,
ठीक आहे. एम पी I D कायदा त्या व्यापाऱ्यांना लागू व्हावा, म्हणजे हा जसा कायदा आहे ना तो लागू व्हावा, म्हणजे अजामीन पात्र तो कायदा, जसा मोकाला जामीन मिळत नाही तसा हा कायदा लागू झाला की व्यापारी ऐंशी टक्के ते नव्वद टक्के पैसे वसूल.
तसा कायदा करून घ्या. तसा कायदा झाला.
नाही, त्या धोरणात काय केले बघून आपण अभ्यास करू.
त्या धोरणातच हो घाला, त्या धोरणात
त्या त्या धोरणात त्यांनी काय केले ते बघून त्यामध्ये हे पण त्यामध्ये घालावं.
त्यात हे पण ऍड करा. आता काय
थोडंसं माझ्याकडे पण काही निवेदन आले तर तुम्ही विचार केला की आपण शेतकऱ्यांशी बसून चर्चा करून आपण काय करता येईल, यातून काही मार्ग काढावा. म्हणून शॉर्ट नोटीसमध्ये आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमलात म्हणजे तीव्रता आहे त्याची. त्याबद्दल तुम्ही आलात, इथे सगळे आलात. निश्चित मार्ग काढण्यासाठी आपण सगळे मिळून विचार करतो. एक लोकप्रतिनिधी नात्यानं मी पुढाकार त्यात घेतो आणि निश्चित त्यातून मार्ग निघण्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. एक तर देशाची सेवा करून एवढे वर्ष सेवा करून इथं आल्यानंतर पण त्यांची फसवणूक होते. त्यासाठी मी निश्चित उद्या मला वाटतं सव्वीस जुलै कारगिल दिवस उद्या आहे आपला, बरोबर की नाही? तर देशाची एवढी सेवा केली त्याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा देतो. काही जवान असतील यामध्ये रिटायरले, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक तर गोष्ट मी तुमच्या अडचणी मी वाचून दाखवतो. चेक न घेता माल दिला दिलाय माल, बरोबर ना? म्हणजे चेक न घेता विश्वास, व्यापारी यांच्याकडून चेक दिला आहे पण खात्यावर त्याच्या पैसा नाही. दवापूर्वी नोटीस व्यापारी न घेणे किंवा त्याला पोच न देणे, की याचा काहीतरी नियमावली तयार व्हावी, एक कॅबिनेटला किंवा सभागृहात याचा एक कानून तयार व्हावा. जसं आपण ऊस तोडला केलं, आपण बाकीच्या याला केलं होतं, आपण तसं ह्याचंही व्हावं, या दृष्टिकोनातून ही मागणी आहे, बरोबर ना? एक अडचण पण तातडीनं आता आपण शॉर्ट, मला मला माहीत नव्हतं की एवढे लोक तुम्ही असे नुसत्या मोबाईलच्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही एवढे सगळे जमा.
येत ना येत
पण एक आता जे मागल्या जो व्यापारी आमच्या जिल्ह्यामध्ये उद्योग करायला द्राक्षाचा आणि बेदाण्याचा उद्योग करायला येईल त्यानं एस पी ऑफिसमधून पोलीस स्टेशनचं रजिस्ट्रेशन घ्यायला पाहिजे, बरोबर आहे?
हो, मार्केट कमी
ते आहे त्या आणि त्याच्याच बरोबर मार्केट कमीचं पण रजिस्ट्रेशन घेतलं पाहिजे. जर ही दोन रजिस्ट्रेशन असतील तर त्याला जिल्ह्यामध्ये व्यापार करायला सवलत मिळेल, नाहीतर अशाला सवलत मिळणार नाही. शेतकऱ्यांना माझी विनंती काय आहे, शेतकऱ्यांना ही दोन लायसन्स त्याच्याकडे आहे उपलब्ध, त्याच्याच नावचे आहेत, हे बघितल्याशिवाय माल देणार नाही. हे पथ्य आपण पाळलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आपणही पाळायच्या आहेत. त्या दृष्टिकोनातून तातडीनं एक मीटिंग ताबडतोब आपण लावूया. त्यामध्ये एस पी येतील, मार्केट कमिटी फेडरेशनचे लोक येतील आणि बाकी आणखी कोण लागणारे जरुरी गव्हर्नमेंटचे लोक येतील, त्या नाही, ते बागायतदार आहेत, बागायतदार आहेत, बागायतदार एकूण सगळे आणि तालुका वाईज करून ते एकच मिटिंग मोठी घेऊ, त्याचा अडचण नाही का तशी काय. तर त्या पद्धतीनं एस पीनं आपण आदेश करू की आतापर्यंत तुम्हाला आता त्या कंप्लेंट आले त्यासाठी कंप्लेंट तुम्ही टॅक्स पोस्ट स्थापन करा आणि ह्या मागल्या केस आमच्या निकाल काढून द्या. ही पहिला मुद्दा आमचा असेल की आम्हाला हा न्याय मिळाला पाहिजे. जे काय असेल ते आणि ती यंत्रणा पोलीस स्टेशनची सेपरेट यंत्रणा असेल ते आम्हाला. आता आपण जातो कुठं जातो काय तर करतो, कोण दाद देत नाही, कोण काय करत नाही आहे, तो व्यापारी मॅनेज करतो, तिथं करतो, आपल्या शेतकऱ्यात हाल होतं. अशा बऱ्याच ठिकाणी गोष्टी घडलेल्या आहेत आपल्या. तर त्याचबरोबर हे जर टॅक्स फोर्स तयार झालं तर ते टॅक्स फोर्सच आपल्या द्राक्ष बागायत आणि बेदाण्याचे व्यापारी आणि आपले शेतकरी ह्याच्यावर तो कारवाई करेल आणि त्या पद्धतीने ते करू आपण. आणि.